धन्यवाद. हे कुस्ती घ्या बारकी आणखी.
थांबा एक मिनिट, गडबड करू नका. आम्ही दोघं बोलणार आहे आणि हजारो प्रेक्षक आहे इथं. हा बोला, काय नाव आहे?
स्वप्नील साळवे,
स्वप्नील साळवे आणि भैया देवकाते.
पवन सरगर,
हा
नाना इजुगडे तयारी लागा. बोला सर.
एक मिनिट. आनंद अनिल भगवान बोडरे लेबर कॉन्ट्रॅक्टर, आपण कुस्ती लावण्यासाठी चला. अनिल भगवान बोडरे पैलवान आलेला आहे तवसर, ज्यांना कुस्ती प्रस्तुत केलेल्या आहेत. पाहुणे ताबडतोब चला. पैलवान बराच वेळ झाला गरम झालेले आहेत.
हो, छडी टांग आणि निकाल दोघाला सम समान संधी. नातेपुते विरुद्ध फोंडशिरस चक्कर कर कर फिरताय. शुभम कोडलकर म्हणतात त्याला, जाईल तिथं विजय म्हणावा लागतो, पर कब्जा घेतला नातेपुतेकरांना. स्वप्नील साळवे विरुद्ध भैया देवकाते अशी कुस्ती लागली. कुस्ती मात्र बघा आता मधु असता पापण्या मिटूच नका, उद्या सवडीनं मिटा. दोन्ही पोराचं महाराष्ट्रामध्ये नाव आहे. एक मिनिट सर, जरा आता एवढी कुस्ती होऊ द्या.
थांबा. पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी, आपण मैदानमध्ये चला. पृथ्वीराज पृथ्वीराज पाटील.
भालचंद्र पाटलाचा पट्टा विजय झाला. अहो सुनील पाटील तिथं आहे. माझा तुझा जवळचा पाहुणा रावळा नाही इथं. पुन्हा निकाल. हो, भालचंद्र पाटलाचा पट्टा शुभम कोडलकर हा पैलवान विजय झाला. शुभम साठी.
हो.